नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं माऊली सभागृहात पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला पर्यटन मंत्री तथा संपर्क नेते शंभूराज देसाई हे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतात कमी, पण परफेक्ट काम करून दाखवतात. कार्यकर्त्यांवर बारीक लक्ष देणारा व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविणारा नेता पक्षाला लाभला आहे. पक्षासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी योगदान द्यावे. पक्षाचे मिळालेले पद लोकांच्या उपयोगी आले पाहिजे. आठवड्यातून 2 दिवस पक्षासाठी देण्याचे आवाहन पर्यटन मंत्री तथा संपर्क नेते शंभूराज देसाई यांनी केले. याप्रसंगी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, संभाजी कदम, दिलीप सातपुते, कमलाकर कोते, नितीन अवताडे, नगर तालुका प्रमुख अजित दळवी, रामदास भोर, मनोहर पोटे, अमोल होंबे, सुरेखा गव्हाणे आदी उपस्थित होते.
की 20 तास शिंदे साहेब काम करतात, ही वस्तुस्थिती आहे. 2004ला मी आणि माननीय शिंदे साहेब एकत्र पहिल्यांदा आमदार झालो. साहेबांचा जिल्हा सातारा जिल्ह्यातलं गाव त्यांचं दरे, माझंही गाव सातारा जिल्ह्यातलं, आम्ही दोघं एका जिल्ह्यातले. आणि त्यामुळं 2004ला आम्ही आमदार म्हणून विधानसभेत पहिल्यांदा गेलो. तेव्हापासून मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची कामाची पद्धत बघितलेली आहे. ते बोलतात कमी, पण काम बाकी परफेक्ट करून दाखवतात. परफेक्ट काम करून दाखवतात शिंदे साहेब. एकदा त्यांनी मनामध्ये आणलं की ते करायचं. तुम्हाला थोडं उशिरा कळालं मी काय म्हणतो. त्यामुळं असा नेता मिळणं हे, मी तर त्यांच्या जिल्ह्यातलाच आहे, पण असा नेता मिळणं हे खरंच म्हणजे जो कार्यकर्त्यासाठी जीवाला जीव देणारा, जे करावं लागेल माझ्या शिवसैनिकासाठी ते करणारा, एवढं बारीक लक्ष आपल्यासाठी किंवा आपल्या बरोबर असणाऱ्या माणसांवर, शिवसैनिकांवर देणारा नेता हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्या पक्षाला मिळालेला आहे. मग साहेब जर एवढं करतायत तर आपण नको पक्षासाठी करायला. आता आज सचिननी काही नियुक्तीपत्र दिली, आमच्या महिला आघाडीने काही नियुक्तीपत्र दिली. नियुक्तीपत्र आणि व्हिजिटिंग कार्ड आणि लेटर पॅड ह्याचा वापर लोकांच्या कामासाठी झाला पाहिजे. लोकांच्यासाठी आपण काय करतोय? आज आता तुम्ही चारही जिल्हा प्रमुख इथं आहे. परवा पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयातनं सचिव माननीय संजय मोरे साहेबांनी एक VC घेतली, सदस्य नोंदणी करायची आपल्याला, त्याचं टार्गेट दिलंय. आता ते सुद्धा काम केलं पाहिजे. तालुका न्याय आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सदस्य नोंदणीचा आढावा घेतला पाहिजे. जो कोटा बाळासाहेब भवनवरनं मध्यवर्ती कार्यालयातनं येणार आहे. त्या कोट्याप्रमाणे सक्रिय सदस्य या ठिकाणी आपल्याला केले पाहिजेत. जिथं आपली खालची पदं रिक्त आहेत, आता महापालिका निवडणुका लागतील, नगरपालिका निवडणुका लागतील, पंचायत समिती, जिल्हा परिषदा लागतील, जिथं प्रभाग प्रमुख रिक्त आहे, वार्ड प्रमुख रिक्त आहे, शाखा प्रमुख रिक्त आहे, उपविभाग प्रमुख रिक्त आहे, अशी जिथं पदं रिक्त असतील, ज्यांना ज्यांना ते पद भरण्याचा अधिकार आहे त्या मान्यवरांची परवानगी घ्या, पक्षाच्या नेत्यांची परवानगी घ्या आणि त्या पदाधिकाऱ्यांना नेमणुका ह्या निवडणुकांच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला द्यायच्यात. का उद्या निवडणुका लागल्यानंतर त्या मतदारापर्यंत पोहोचायला आपला पदाधिकारी हा किमान निवडणुकीच्या आधी त्याच्या त्याच्या प्रभागामध्ये, त्याच्या त्याच्या वार्डामध्ये, त्याच्या गटामध्ये, त्याच्या गणामध्ये एक एक राऊंड त्याचा झाला असला पाहिजे. तो जाऊन कार्यकर्त्याची, शाखा प्रमुखाची तिची भेट झाली पाहिजे, ओळख झाली पाहिजे. अशा पद्धतीनं काम हे आपल्याला या अहिल्यानगरमध्ये करायचं, ही शिवसेनेचा संपर्क मंत्री म्हणून माझी भूमिका आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.